हर हर महादेव. श्रावण महिना व्रत कथा आपण पाहणार आहोत. एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा राहत होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनाला तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकटं, नेसायला जाडे भरटे, राहावयास गुराचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवमूठ व्हायला जात आहेत. नावडतीने विचारलं त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं. मूलबाळ होतं. नावडती माणसं आवडती होतात. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले राजाची सून मी देखील तुमच्यासोबत येते. नावडतीला त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं शिवमुठीचा वसा वसतोय आहोत. ह्या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावे, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा. सासू सासऱ्याला, दीरभावाला, नणंद भावजाईला भद्रा नावडती आहे, ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल व्हावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू शिवमुठीकरता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्ट माष्ट पान दिलं ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतला. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्यांना, दीरभावांना, नणंद भावजायांना नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन झोपून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांना विचारलं तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे.
पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा. सासू सासऱ्यांना, दीरभावांना, नणंद जावांना नावडती आहे आवडती कर रे देवा. असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुटीवर पोगट ठेवलेले तडे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पोगट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुटीवर पोगट होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागलं, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना होवो. हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपड संपूर्ण. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका.